नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो आहे आता परत गावी लग्नासाठी दीप्तेशच्या. ठाण्यावरून आम्ही ट्रेन पकडतो. सध्या तिकीट बुकिंग वगैरे काही केली नाही, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्टच जाणार आहे. त्यामुळे आम्ही प्लॅटफॉर्म बघतोय नक्की कुठे जाणार आहे गाडी, पाच पाच नंबरला येते का सात नंबरला येते, त्यासाठी फिरतोय आम्ही. माझ्यासोबत आहे बाबू आमचा सिद्धू, तो आहे माझ्यासोबत. जरा घाई आहे त्याच्यामुळे बाकीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवेल मी, ट्रेनमधून जाताना येताना सगळं दाखवेल काय आहे कसं आहे. चला नंतर करतो बाकीचं शूट. सध्या आता गाडी बघतो कुठल्या प्लॅटफॉर्मला येते ती. आता आम्ही आम्ही आता ट्रेनमध्ये बसला आहो, जागा भेटल्या बसू. ट्रेन चालू झाली आहे. सुशांत पण आमच्यासोबत, मी दाखवतो परत थोड्या वेळाने. बघा सुशांत पण आमच्यासोबत आज. चला नंतर करतो, बाय बाय. हे आमची मंडळी सगळी भावकी सगळे चाललेत लग्न घेऊ आमचो शशांक कदम, एक नंबर चमडी माणूस, एक नंबर चमडी माणूस. हा
शूटिंग चालू आहे,
आता आम्ही निघालोय.
चालू आहे.
नाही
काय नाव घे ना.
सांगितलं नाही का ना, सांगितलंय ना आता शशांक कदम.
बोल, तुला काय बोलायचं?
हे सगळे पोरा डोंबिवली बीट्स वाले
शोला
कणकवलीमध्ये शोला चाललेत, फ्री शो.
बबलूच्या गावाला,
हा
बबलूच्या गावाला, बबलूच्या गावाला जाऊया. माझ्या गावाला.
आता आम्ही उतरलोय रत्नागिरीला. जागा भेटली बसायला, पण झोप नाही भेटली. आज हालत खराब झाली एकदम. आता बघतोय मी, थोडं जागा भेटली रत्नागिरीनंतर खाली झाली तर विचार करतोय झोपायचा. बघू आता काय होतंय. रत्नागिरीला पोचलोय, तुम्हाला रत्नागिरी स्टेशन पण दाखवतो. गेल्या वेळी मी आलेलो पावसामध्ये तेव्हा रत्नागिरी स्टेशन बनत होतं आणि अजून पण माझ्यामते काम चालूच आहे रत्नागिरी स्टेशनचं. मी तुम्हाला दाखवतो रत्नागिरी स्टेशन. गेल्या वेळी आलेलो तेव्हा तिथे काम चालू होतं आणि अजून पण काम चालूच आहे, अजून काम झालं नाही आहे. हा, आता आम्ही उतरलो आहे कणकवलीला आणि कणकवलीवरनं आता जाणार आहे आम्ही भाऊच्या घरी. तिथे आम्हाला संकेत पण भेटला आहे. आणि कणकवली स्टेशन तुम्ही बघू शकता. हा संकेत माझा मित्र, भाऊ, पुतण्या, सगळं बोलू शकता तुम्ही.
Welcome to Kankavli bye.
आणि कणकवली स्टेशन आता खूप भारी झालं आहे. हे कणकवली स्टेशन आहे. सकाळचे आता सहा वाजलेत, बरोबर सहा वाजता गाडी आली आहे. साडेपाचला टायमिंग होता.
आणि जरा गारवो पडलेलो असा भरपूर असा
लयच थंडी पडली आहे, लयच थंडी पडली आहे, लय म्हणजे लय, भरपूरच.
झालेला हा सगळ्यांका.
आणि आम्ही आता जाताला वैसून चलत बघूया खंय जाऊचा. हे खंय जाऊचा रे, खंय जाऊचा? फोन क त्यांका फोन केलास काय भाऊ? बघ फोन करून. अकडेच आहेत काय ते, काय तकडे आहेत? बघ फोन करून.
आता ब्लॉग इथेच संपवतोय मी हा ट्रॅव्हलिंगचा, कारण की इथून पुढे जाऊन ना आम्हाला काही भेटणार नाही, तर तेवढं करणार आहे मी आणि ते झाल्यावरती मग बाकीचं मी करेल पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेल सगळं. आता सध्या तरी एवढंच. चला, गुड मॉर्निंग.